असं मस्त गरमागरम आपलं हिरव्या मुगाचं सूप तयार झालेलं आहे. प्यायला खूप छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये प्रोटीन, फायबर भरपूर प्रमाणात राहतं मुगामध्ये. तुम्ही लहान मुलांनासुद्धा हे सूप बनवून देऊ शकता किंवा आजारी माणसालासुद्धा हे सूप दिलं तर खूप एनर्जी येते. तुम्ही हे वजन कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही हे सूप पिऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत प्रोटीनयुक्त हिरव्या मुगाचे सूप. तर त्यासाठी मी इथे एक वाटी मूग घेतलेले आहेत. हे रात्रभर मूग भिजवून घेतलेले आहेत. व्यवस्थित आपले मूग भिजलेले आहेत. भिजल्यानंतर मी हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मूग. आता इथे एक मी कुकर घेतलेला आहे. तर यामध्ये मूग घालायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. इथं मी अर्धा इंच आलं खिसून घेतलेलं आहे बारीक, ते घालायचं आहे आपल्याला. आता इथं आपल्याला झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मूग आपले व्यवस्थित असे शिजले पाहिजे. मी तीन शिट्ट्या करून घेतलेले आहेत. असे मस्त आपले मूग शिजलेले आहेत. असे एकदम मऊ झालेले आहेत मूग आपले. आता आपल्याला ह्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. शिजवलेले मूग मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. मी यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आपल्याला नंतर सूप बनवताना पाणी घालायचं आहे मुगातलं काढलेलं. अशी बारीक आपली पेस्ट झालेली आहे. जे मुगामध्ये पाणी होतं शिजवून राहिलेलं ते घालून घेतलेलं आहे मी. अशी बारीक पेस्ट झालेली आहे. तर आता आपल्याला गाळून वगैरे घ्यायची गरज नाही, आपल्याला असंच सूप बनवायचं आहे याचं. इथं मी सूप बनवण्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे. तर आता यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा जिरे. जिरे आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायचे आहेत.
जिरे व्यवस्थित फुललेले आहेत. तुम्ही तुपाच्या जागी तेलसुद्धा वापरू शकता. इथं मी दोन पाकळ्या लसूण घेतलेला आहे. लसणामुळे आपल्या सूपचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर घालायचं आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे, पाव चमचा हळद. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित फ्राय झालेला आहे आपला लसूण. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता हे मिक्सरमधून काढून घेतलेलं मुगाचं सूप घालायचं आहे यामध्ये. असा मस्त कलर आलेला आहे आपल्या सूपला. यामध्ये आपल्याला आणखीन एक कपभर पाणी घालायचं आहे. थोडंसं दाटसर झालेलं आहे आपलं सूप. एकूण मी मूग शिजवल्यापासून दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता आपलं सूप व्यवस्थित झालेलं आहे. जास्त दाटसर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ आपण अगोदरसुद्धा घातलेलं आहे मूग शिजवताना, त्यामुळे आपल्याला मीठ थोडं कमीच घालायचं आहे. तर परत एकदा याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. या सूपला उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपल्याला थोडीशी मिरेपूड घालायची आहे. व्यवस्थित आपलं सूप उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. असं मस्त झालेलं आहे आपलं सूप. आता यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबामुळे आपल्या सूपची चव खूप छान लागते. त्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे यामध्ये. असं मस्त झालेलं आहे आपलं हिरव्या मुगाचं सूप. आता आपण खाली काढून याला सर्व करून घेऊया. गरमागरम आपलं हिरव्या मुगाचं सूप तयार झालेलं आहे. तुम्ही हे गरम गरम सूप पेलं तर खूप एनर्जी येते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.